नमस्कार, मी प्रिया पंकज शिंदे. जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ यासाठी, कारण करण्याची उमेद आणि जर आपल्याकडे लढण्याची जिद्द असेल तर त्यासाठी साथ देणारे जे आमचे सर आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानते. आज आमच्या पावस येथे त्यांनी आमच्यासाठी महिला सक्षमीकरण केलं, ज्यामध्ये मी शिक्षित असून सुद्धा घरात दुसरं कोण मदतीला नसल्यामुळे मुलांच्या ह्याच्यामुळे घरात अडकले, परंतु त्याच्यातून बाहेर पडण्याची जी माझी जिद्द होती किंवा काहीतरी करून दाखवण्याची जी उमेद होती, त्या उमेदीला भरारी देण्यासाठी सरांनी जे पावसमध्ये महिला सक्षमीकरण केलं, त्यामध्ये मी ब्लाऊज, नऊवारी यासारखं सर्व प्रशिक्षण घेतलं आणि त्यावरती आज मी स्वतःचा छोटा का होईना पण थोडासा तरी असा उद्योग चालू केला आहे, ज्याच्यातून मला समाधानापुरतं म्हणजे स्वतःची जी समाधान असतं ते पैसे मिळवल्यानंतर थोडंफार का होईना मिळतं, ते मला आज ह्या जिजाऊमुळे मिळालं आणि त्यासाठीच मी त्यांचे मनापासून आभारी आहे. आणि सरांना हेच सांगेल की आपणास उदंड आयुष्य लाभू दे, कारण आपली कारकीर्द मोठी आहे. आपल्या उदंड आयुष्य लागू दे, आपली कारकीर्द अबाट आहे, कारण आम्हाला जनसामान्यांना तुमची गरज आहे. जय जिजाऊ. धन्यवाद.
धन्यवाद.